नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी नोव्हेंबरचा हप्ता सरसकट 2500 रुपये वाटप, सोबतच प्रत्येक महिन्याला 6000 रुपये अनुदान, या दोन मुद्द्यांवर महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. जर 6000 रुपये हप्ता हवा असेल तर 100% तुम्ही हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पाहणार याची मला खात्री आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा नोव्हेंबरचा हप्ता, नवीन शासन निर्णय, लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा या संदर्भातही माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे, शेवटपर्यंत पाहायचा आहे. आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला न चुकता सबस्क्राईब देखील करायचं आहे, जेणेकरून या योजनेच्या सर्व लेटेस्ट अपडेट तुम्हाला वेळच्या वेळी पाहण्यास मिळतील. चला तर मग सबस्क्राईब करून ठेवा, सुरुवात करूया व्हिडिओला आणि पाहूया संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी नोव्हेंबरचा हप्ता, त्यासोबतच 6000 रुपये प्रत्येक महिन्याला शासनाकडून जमा याची माहिती. अगोदर तर आपण प्रत्येक महिन्याला 6000 रुपये हप्ता या संदर्भात माहिती पाहूया. तर पहा, सगळ्यात अगोदर बच्चू कडू यांच्या माध्यमातून 28 ऑक्टोबरपासून नागपूर या ठिकाणी दिव्यांग बांधवांसाठी मोठ्या प्रमाणात महाएल्गार मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि यामध्ये फक्त दिव्यांगांचा समावेश नाही तर शेतकरी, शेतमजूर, त्याचबरोबर मेंढपाळ, मच्छीमार, विधवा महिला आणि दिव्यांग व्यक्ती या सर्वांच्यासाठी महाएल्गार मोर्चाचं आयोजन 28 ऑक्टोबरला नागपूर या ठिकाणी सुरू झालेलं आहे. आणि या महाएल्गार मोर्चामध्ये लाखो दिव्यांग बांधव समाविष्ट झालेले आहेत. वेगवेगळे प्रकारचे दिव्यांग आहेत, त्यामध्ये पहा काही अंध आहेत, काही कर्णबधीर आहेत, काही मूकबधीर आहेत. अशा वेगवेगळ्या दिव्यांगांचा समावेश या आंदोलनामध्ये झालेला आहे. आणि कशासाठी तर 6000 रुपये हप्ता मिळवून देण्यासाठी बच्चू कडू जे प्रयत्न करत आहेत त्या प्रयत्नांना यश देण्यासाठी, साथ देण्यासाठी अशा प्रकारे दिव्यांग बांधवांनी देखील त्यांचा सहभाग नोंदवलेला आहे. तुम्ही हा व्हिडिओ पाहत आहात, तुम्हाला 6000 हप्ता हवा आहे तर तुम्हाला देखील बच्चू कडू यांच्या प्रयत्नांना साथ देण्याची गरज आहे. अप्रत्यक्षरित्या प्रत्यक्षरित्या तुम्ही साथ देऊ शकता. द्यायची आहे की नाही हा प्रश्न तुमचा पर्सनली मुद्दा आहे. आपण फक्त व्हिडिओच्या माध्यमातून ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवित आहोत की बच्चू कडू यांच्या माध्यमातून दिव्यांग बांधव असतील, विधवा महिला असतील, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जे लाभार्थी आहेत या लाभार्थ्यांना प्रत्येक महिन्याला 6000 रुपये हप्ता मिळवून देण्यासाठी कालपासून आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि आत्ताच्या क्षणाला या ठिकाणी पहा, बच्चू कडू यांच्या माध्यमातून त्यांच्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी रेल्वे रोको आंदोलन देखील करण्यात येत आहे. सरकारच्या माध्यमातून त्यांच्या आंदोलनाची दखल या अगोदर घेतली होती रायगडमध्ये आणि त्याचाच फळ म्हणून, त्याचंच यश म्हणून दिव्यांग बांधवांना 2500 रुपये हप्ता जमा झाला होता ऑक्टोबरचा. आता तुमच्या लक्षात आलेला असेल, तुम्हाला 6000 रुपये हप्ता हवा असेल तर बच्चू कडू यांना तुम्हाला साथ द्यावी लागणार आहे. आता 6000चा मुद्दा क्लिअर झाला. ज्यावेळेस मागण्या मान्य होतील त्यावेळेस तुम्हाला 6000 रुपये हप्ता मिळेल. आता सरसकट 2500 रुपये ऑक्टोबरचा हप्ता लाभार्थ्यांना जमा झाला नाही. त्याच पद्धतीने नोव्हेंबरचा हप्ता देखील सरसकट 2500 रुपये लाभार्थ्यांना जमा होणार नाही. दिव्यांग बांधवांना 2500 जमा होतील आणि त्यातही अशाच दिव्यांग बांधवांना हे 2500 जमा होतील ज्यांनी त्यांचं आधार कार्ड, त्याचबरोबर UDID card, bank passbook आणि आधार लिंक असलेला मोबाईल क्रमांक याची नोंद केलेली आहे. तुम्ही दिव्यांग आहात याची नोंद झालेली असेल तरच आणि तरच तुम्हाला हे 2500 रुपये मिळणार आहेत. अन्यथा तुम्हाला ज्या पद्धतीने ऑक्टोबरचा हप्ता 1500 आला होता त्याच पद्धतीने नोव्हेंबरचा हप्ता देखील 1500 जमा होईल. नोव्हेंबरचा हप्ता वाटप होण्या अगोदर जर तुम्ही दिव्यांग म्हणून नोंद लावली तर 100% तुम्हाला ऑक्टोबरचा हप्ता जरी आला नसेल 2500 तर दिव्यांग म्हणून नोंद लावल्याच्या नंतर नोव्हेंबरचा हप्ता 2500 येणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर तुमची डॉक्युमेंट घेऊन तहसील कार्यालयामध्ये सादर व्हा आणि दिव्यांग म्हणून नोंद लावा. वेगवेगळ्या कॅम्पचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. पहा, जोपर्यंत तुमची नोंद लागणार नाही तोपर्यंत तुम्हाला 1500 रुपयेच मिळणार आहेत. हा मुद्दा लक्षात घ्यायची गरज आहे. नोव्हेंबरचा हप्ता कधीपासून वाटप होईल तर आणखीन शासन निर्णय जारी झालेला नाही. तुम्हाला माहीत असेल, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे ज्यावेळेस वाटप करण्यात येतात त्याच्या 2-4 दिवस अगोदर एक ऑफिशियल शासन निर्णय म्हणजे GR येतो आणि GRनुसार सांगण्यात येतं की या या तारखेपासून या या तारखेपर्यंत लाभार्थ्यांना पैसे मिळणार आहेत, वितरण सुरू असणार आहे. त्यामुळे पोर्टलवरील लाभ वितरणाची प्रक्रिया सुरू असल्या कारणाने पोर्टल जे आहे ते सक्रिय राहणार नाही. आणखीन तशा पद्धतीचा मेसेज आलेला नाही, नाही GR आलेला आहे. जोपर्यंत GR येत नाही, मेसेज येत नाही पोर्टलवरती, तोपर्यंत नोव्हेंबरचा हप्ता लाभार्थ्यांना मिळणार नाही. कुठल्याच अफवांवर विश्वास ठेवू नका. तुम्हाला ज्यावेळेस हा शासन निर्णय येईल त्यासोबतच मेसेज येईल पोर्टलवरती की तुम्हाला कधीपासून पैसे मिळणार आहेत नोव्हेंबरचे, तर ते तुम्हाला कळवण्यात येणार आहे. चॅनलच्या माध्यमातून लगेच तुम्हाला अपडेट दिली जाणार आहे. त्यामुळे काय करायचं आहे, आणखीनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून सर्व माहिती वेळच्या वेळी तुम्हाला पाहण्यास मिळेल. चला मग टाका सबस्क्राईब करून भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.